नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुवारी विष्णूंच्या कोणत्या उपायांमुळे कष्ट नाहीसे होतात, गुरुवारच्या दिवशी कोणती कामं केल्याने यशाच्या मार्गात येणारे अडथळे दूर होतात, गुरुवारी कोणते उपाय केल्याने मांगलिक कार्याचे योग येतात, गुरुचा दोष नाहीसा होतो आणि भगवान विष्णूची कृपा होते याची संपूर्ण माहिती देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमी राहील. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, हिंदू धर्मात गुरुवार हा भगवान विष्णूला समर्पित आहे. असे मानले जाते की भगवान विष्णूची पूजा केल्याने सर्वांच्या मनोकामना पूर्ण होतात आणि घरात सुख समृद्धी येते. याशिवाय गुरुग्रह, ज्याला देवांचे गुरु म्हटले जाते, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी गुरुवारचा दिवस शुभ आहे. जो कोणी गुरुवारी विधीपूर्वक पूजा करतो त्याला गुरुग्रहाशी संबंधित शुभ परिणाम प्राप्त होतात. त्यामुळे घरामध्ये समृद्धी येते आणि कुंडलीतील गुरुग्रह बलवान होतो. गुरुग्रहाच्या शुभ प्रभावामुळे व्यक्तीचे जीवन सकारात्मकतेने भरलेले असते. कधीही आर्थिक संकटाला सामोरे जावे लागत नाही. कामाच्या ठिकाणी मान सन्मान वाढतो, दीर्घायुष्य प्राप्त होते आणि वैवाहिक जीवनही आनंदी राहते. शास्त्रात आठवड्यातील प्रत्येक दिवस हा एका देवाला समर्पित मानला जातो. बृहस्पती व्यतिरिक्त गुरुवारचा दिवस जगाचे पालनहार भगवान विष्णूंना समर्पित असते. जर प्रत्येक गुरुवारी एखाद्या व्यक्तीने काही उपाय केले तर त्याला नारायणाचा आशीर्वाद मिळतो. तसेच कुंडलीत गुरुची स्थिती अधिक चांगली होते. जर गुरु सामर्थ्यवान असेल तर ती व्यक्ती यशाच्या पायऱ्या चढतो. त्या व्यक्तीला भरपूर प्रसिद्धी मिळते आणि वैवाहिक संबंध आनंदी होतात. गुरुवार हा दिवस गुरुदोष शांती आणि गुरुच्या प्रसन्नतेसाठी विशेष दिवस मानला गेला आहे. पौराणिक मान्यतेनुसार गुरु बृहस्पती देवगुरु आहे. ज्योतिष मान्यतेनुसार देखील गुरु सुखद सुखद दाम्पत्य जीवन व सौभाग्य निर्धारित करतं. विशेष करून स्त्रीविवाह आणि पुरुषांच्या आजीविका समस्या गुरुला प्रसन्न केल्याने दूर होतात. गुरुवारी प्रभू विष्णूंची पूजा करण्याचे अधिक महत्त्व आहे. या दिवशी विधिविधानाने पूजन केल्याने गुरुग्रह शांत राहतं. जर आपण आर्थिक अडचणींना सामोरं जात असाल, कुठलेही काम केले तरी अपयश हाती लागत असल्यास काही उपाय आहेत ज्यामुळे धनलाभ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. ज्योतिषशास्त्रप्रमाणे गुरु धनाचा कारक ग्रह आहे. ज्या व्यक्तीवर गुरुची कृपा होते त्यांची आर्थिक स्थिती अतिउत्तम राहते. तर चला जाणून घेऊया गुरुवारी कोणते उपाय केल्याने आपल्याला गुरुसह भगवान विष्णूची कृपा प्राप्त होईल.
भगवान विष्णूची कृपा प्राप्त करण्यासाठी गुरुवारी पिंपळ, तुळशी आणि केळीच्या झाडांची पूजा करावी. यामुळे कुंडलीत गुरुग्रहाशी संबंधित शुभ परिणाम येऊ लागतात. गुरुवारी भगवान विष्णू आणि पिंपळ, तुळशी आणि केळीच्या झाडांची पूजा करण्याचा विधी आहे. केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णू वास करतात असे मानले जाते आणि केळीच्या झाडाची पूजा विधीपूर्वक केल्यास भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांना सुख समृद्धीचा आशीर्वाद देतात. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे प्रसन्नतेचे प्रतीक आहेत. त्यामुळे गुरुवारी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली पाहिजे. यामुळे कुंडलीतील गुरु मजबूत होतो. यासह दाम्पत्य जीवन सुखी होते. गुरुवार हा भगवान विष्णूंचा दिवस आहे. भगवान विष्णू यांची उपासना नेहमी माता लक्ष्मीसोबतच केली पाहिजे. स्नान केल्यानंतर भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांच्या प्रतिमेसमोर तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावावा. दरम्यान गुरुकथेचे वाचन करावे. यामुळे पैशांची चणचण दूर होत घरात लक्ष्मी नांदते. गुरुवारी केलेल्या लक्ष्मी नारायणाच्या पूजेला विशेष महत्त्व प्राप्त होते. आपल्या कुटुंबात नियमितपणे सत्यनारायणची पूजा केली जात असल्यास गुरुवारी येणारी शुभ तिथी आणि मुहूर्ताची निवड करावी. गुरुवारी केलेल्या सत्यनारायण पूजेचा विशेष लाभ प्राप्त होतात असे सांगितले जाते. गुरुवारी लक्ष्मी देवी आणि श्रीहरी विष्णू यांच्या एकत्र पूजनाने वैवाहिक जीवन सुखमय होते. घरात समृद्धी, धन, धान्य, ऐश्वर यांची कमतरता राहत नाही असे सांगितले जाते. भगवान विष्णूच्या पूजेच्या वेळी त्यांना पिवळे फूल अर्पण करावे. भगवान विष्णूला गूळ आणि चणे अर्पण करावे. पंचामृत आणि तुळशीही ठेवावी. गुरुवारी सकाळी लवकर उठून दररोजच्या कामातून फ्री झाल्यानंतर स्नान करावे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यात एक चिमूटभर हळद घालावी. त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 5 वेळा जप करावा. त्यानंतर स्नान करावे. असे दर गुरुवारी केल्याने सकारात्मक फळ प्राप्त होते. यामुळे आरोग्याच्या विविध फायद्यांसह ग्रहांची अनुकूलता प्राप्त होते असे सांगितले जाते. तसेच स्नानादी कार्य उरकल्यानंतर पिवळे वस्त्र परिधान करून श्री विष्णूंचे पूजन करणे आणि पिवळ्या रंगाच्या पदार्थांचा नैवेद्य दाखवणे अत्यंत लाभदायक ठरते असे सांगितले जाते. याशिवाय गुरुवारी सोने, चांदी, नवीन वस्त्रे यांची खरेदी करणे फलदायी मानले जाते. अनामिका बोटाच्या खाली आणि तळा हाताच्या डाव्या कोपऱ्याच्या खाली असलेले स्थान हस्तकलेमध्ये बृहस्पतीचे स्थान मानले जाते. दर गुरुवारी पूजेच्या वेळी या ठिकाणी हळद लावावी आणि मनात ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. हा उपाय केल्याने कुंडलीतील गुरु मजबूत होतो. गुरुवारी भगवान विष्णूच्या मंदिरात जाऊन देवासमोर केसर, हरभऱ्याची डाळ ठेवा. त्यानंतर एखाद्या गरिबाला हरभऱ्याची डाळ दान करा. यासह डाळ, गूळ गायला खाऊ घालावे. यामुळे भगवान विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होतो. व्यक्तीच्या प्रगतीचा मार्ग मोकळा होतो. गुरुवारी कोणत्याही गरिबाला हरभऱ्याची डाळ, केळी, पिवळे वस्त्र दान करावे. असे केल्याने सकारात्मक परिणाम मिळतो.
पत्रिकेतील गुरुग्रह बलवान होण्यासाठी गुरुवारी पिवळे कपडे घालणे खूप शुभ मानले जाते. भगवान बृहस्पतीला पिवळा रंग खूप प्रिय आहे. अशा परिस्थितीत गुरुवारी पिवळे कपडे परिधान केल्याने साधकाच्या जीवनावर चांगला परिणाम होतो. आता पाहूया गुरुवारचा खास असा विशेष उपाय. जर तुमच्या कुंडलीत गुरुची स्थिती खराब होत असेल किंवा तुमच्या वैवाहिक जीवनात अडथळे येत असतील तर तुम्ही गुरुदेवाचे व्रत करावे. भगवान गुरुचे व्रत पाळल्याने कुंडलीत गुरुग्रह बलवान होतो. जर तुम्ही गुरुवारी उपवास करत असाल तर पिवळ्या रंगाच्या वस्तूंचे सेवन करावे. गुरुवारी गुरुग्रहाच्या नावाने श्रद्धा आणि निष्ठा ठेवून व्रत करावे. या दिवशी पिवळ्या रंगाची किंवा पिवळ्या रंगाचा समावेश असलेली वस्त्रे परिधान करावीत. आहारातही पिवळ्या रंगाचे पदार्थ समाविष्ट करावेत, जसे बेसनाचे लाडू, आंबा, केळे वगैरे पदार्थांचा प्रामुख्याने समावेश करावा. सकाळी उठल्यावर नित्यकर्मे उरकावीत. गुरुची मूर्ती किंवा तसबीर पिवळ्या रंगाच्या वस्त्रावर स्थापन करावी. यानंतर षोडशोपचार पूजा करावी. पूजा साहित्यात केशरी, चंदन, पिवळ्या अक्षता, पिवळ्या रंगाची फुले आणि पिवळ्या रंगाचा समावेश असलेले पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवावेत. यानंतर आरती करावी. मनापासून नमस्कार करून पदार्थांचे वाटप आणि सेवन करावे. पूजा झाल्यानंतर ओम ब्रूम बृहस्पते नमः या मंत्राचा जप करावा. मात्र कमीत कमी 108 वेळा तरी या मंत्राचे जप करावा. याशिवाय गुरुवारी पिवळ्या वस्तू, वस्त्र यांचे दान करावे. सोने, हळद, बेसन, आंबा यासारख्या वस्तू यथाशक्ती दान कराव्यात. तसेच गुरुवारी महादेव शिवशंकराला बेसनाच्या लाडवांचा नैवेद्य दाखवावा. असे काही उपाय केल्यास धनधान्य समृद्धी, विवाह या संदर्भातील समस्या बहुतांशी कमी होण्यास मदत होते असे सांगितले जाते. मात्र असे उपाय केवळ एकाच दिवशी न करता शक्य असल्यास नियमितपणे किंवा प्रत्येक गुरुवारी करावेत असा सल्लासुद्धा दिला जातो. कुंडलीतील गुरुग्रह बळकट करायचा असेल तर नियमितपणे गुरुवारी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे. आपले आचरण शुद्ध ठेवावे, खोटे बोलू नये, वर्तन सात्विक ठेवावे. आई वडील तसेच घरातील ज्येष्ठ व्यक्तींना सन्मान राखावा. गायत्री मंत्राला सर्व मंत्रांचा गुरु मंत्र मानला जातो. त्यामुळे एखाद्या व्यक्तीला गुरु नसल्यास थेट सूर्याला गुरु मानून ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् या गायत्री मंत्राचा 108 वेळा जप करावा. असे उपाय केल्यास कुंडलीतील गुरुदोष बऱ्याच अंशी कमी होतो आणि त्याचा प्रभावही नगण्य राहतो असे सांगितले जाते. गुरुवारच्या दिवशी या मंत्राचा जप करावा. ओम ब्रूम बृहस्पते नमः, ओम क्लीं बृहस्पती नमः, ओम ऐं श्रीं बृहस्पते नमः किंवा ओम गुम गुरुवे नमः.
गुरुवारचे उपाय आता थोडक्यात आढावा बघूया आपण. गुरुवारी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावे. स्नानाच्या वेळी ओम बृहस्पते नमःचा जप करावा. गुरुचा कोणताही दोष दूर करण्यासाठी आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकून गुरुवारी स्नान करावे. यासोबतच स्नान करताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. सर्व कामातून निवृत्त होऊन देवाची आराधना करावी. नंतर तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावून प्रभू विष्णूंची पूजा करावी. विधिविधानपूर्वक पूजा केल्यानंतर विष्णू सहस्रनाम पाठ नक्की करावा. भगवान विष्णूंची पूजा केल्यानंतर केशराने तिलक लावावे. केशर नसल्यास हळदीचे तिलक देखील लावू शकता. गुरुवारी व्रत ठेवा आणि जल अर्पण करून केळ्याच्या रोपाची पूजा करा. असे केल्याने वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात आणि जर तुम्ही विवाहित असाल तर तुमच्या वैवाहिक जीवनात कोणतीही अडचण येणार नाही. जर तुम्ही गुरुवारी व्रत ठेवत असाल तर या दिवशी सत्यनारायणची व्रतकथा अवश्य ऐका किंवा वाचावी. मान्यतेनुसार भगवान बृहस्पतीला पिवळ्या रंगाच्या गोष्टी खूप आवडतात. म्हणूनच या दिवशी पिवळ्या रंगाच्या वस्तू जसे की हरभरा डाळ, फळे इत्यादी ब्राह्मणांना दान करा. धार्मिक महत्त्वाच्या दृष्टीनेही हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. घरातील संपत्तीसाठी गुरुवार हा दिवस सर्वात शुभ मानला जातो. गुरुवारी कोणाकडूनही उधार घेऊ नका आणि देऊ नका. जर तुम्ही असे केले तर तुमच्या कुंडलीतील गुरुची स्थिती बिघडू शकते आणि तुम्हाला आर्थिक संकटाचा सामना करावा लागू शकतो. गुरुवारी केळीच्या झाडावर जल अर्पित करून शुद्ध तुपाचा दिवा लावावा आणि गुरुच्या 108 नावाचे उच्चारण करावे. असे केल्याने लवकरच जीवनसाथीदाराचा शोध पूर्ण होतो. शीघ्र विवाहासाठी बृहस्पतिवारी उपवास करावा आणि या विशेष रूपाने या दिवशी पिवळे वस्त्र नेसावे. आहारात देखील पिवळ्या रंगाचे पदार्थ सामील करावेत. व्यवसायात अडथळे येत असल्यास गुरुवारी देवघरात हळदीची माळ लटकवावी. आपल्या कार्यस्थळी पिवळ्या रंगाच्या वस्तूंचा वापर करावा. तसेच भगवान लक्ष्मीनारायणाच्या मंदिरात लाडूचा नैवेद्य जरूर दाखवावा. घरातून दारिद्र्य दूर करण्यासाठी गुरुवारी कुटुंबातील सदस्य विशेषकर स्त्रियांनी केस धुवू नये. तसेच या दिवशी नखे कापू नयेत अशी मान्यता आहे. नोकरीत प्रमोशन होत नसेल किंवा रोजगार संबंधी अडचणी येत असल्यास गुरुवारी एखाद्या मंदिरात जाऊन पिवळ्या वस्तू जसे की खाद्यपदार्थ, फळं, कपडे इत्यादी वस्तू दान कराव्यात. या दिवशी विष्णू सहस्रनामाचा पाठ करणे अत्यंत शुभ मानले जाते. त्यामुळे सर्व रखडलेली कामे पूर्ण होऊन प्रत्येक क्षेत्रात यश मिळते. भगवान विष्णू आणि देवगुरु बृहस्पती यांच्या पूजेच्या वेळी हळद किंवा केशराचा तिलक वापरावा. यानंतर स्वतः चंदनाचा टिळा लावावा. गुरुवारी आई वडील आणि गुरूंचा आशीर्वाद घ्यावा. यांचा आशीर्वाद म्हणजे गुरुग्रहाचा आशीर्वाद मानला जातो. तसेच दाम्पत्य जीवनात समस्या उत्पन्न होत असल्यास किंवा प्रेमाची कमी जाणवत असल्यास या दिवशी विष्णू आणि लक्ष्मी पूजन नक्की करावे. यांची कृपा मिळाल्याने जीवन आनंदी होते. पत्रिकेतील गुरुग्रह बलवान होण्यासाठी गुरुवारी गुरु गुरुवारी पिवळे कपडे घालणे शुभ मानले जाते. भगवान बृहस्पतीला पिवळा रंग खूप प्रिय आहे. अशा परिस्थितीत गुरुवारी पिवळे कपडे परिधान केल्याने साधकाच्या जीवनावर चांगला परिणाम होतो. भगवान विष्णूची कृपा प्राप्त करण्यासाठी गुरुवारी पिंपळ, तुळशी आणि केळीच्या झाडांची पूजा करावी. यामुळे कुंडलीत गुरुग्रहाशी संबंधित शुभ परिणाम येऊ लागतात. भगवान विष्णूच्या पूजेच्या वेळी त्यांना पिवळे वस्त्र अर्पण करावे. भगवान विष्णूला गूळ आणि मसूर अर्पण करा. पंचामृत आणि तुळशीही ठेवा. भगवान विष्णू आणि देवगुरु बृहस्पती यांच्या पूजेच्या वेळी हळद किंवा केशराचा तिलक जरूर वापरावा. यानंतर स्वतः चंदनाचा टिळा लावावा. व्यवसायात अडथळे येत असल्यास गुरुवारी देवघरात हळदीची माळ लटकवावी. आपल्या कार्यस्थळी पिवळ्या रंगाच्या वस्तूंचा वापर करावा. तसेच भगवान लक्ष्मीनारायणाच्या मंदिरात लाडूचा नैवेद्य दाखवावा. गुरुवारी नारायणच्या मंदिरात जा आणि देवासमोर केशर आणि चण्याची डाळ ठेवा. मग एखाद्या गरीब व्यक्तीला दान करा. त्याशिवाय डाळ आणि गूळ गाईला खायला द्यावे. याद्वारे श्रीहरीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि व्यक्तीच्या प्रगतीचा मार्ग मोकळा होतो. अनामिका बोटाच्या खाली आणि तळ हाताच्या डाव्या कोपऱ्याच्या खाली असलेले स्थान हस्तकलेमध्ये बृहस्पतीचे स्थान मानले जाते. दर गुरुवारी पूजेच्या वेळी या ठिकाणी हळद लावा आणि मनातल्या मनात ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप जरूर करावा. गुरुवारी नखं कापू नये. तसेच गुरुवार हा दिवस रिक्त मानला गेला आहे, म्हणून या दिवशी कुठलेही नवीन कार्य सुरू करू नये. गुरुवाराला धर्माचा दिवस मानले गेले आहे, म्हणून या दिवशी मांसाहार, दारू याचे सेवन टाळावे. गुरुवारी जुने कपडे देखील धुवू नयेत. गुरुवार हा नारायणचा दिवस आहे, परंतु त्याची उपासना नेहमीच देवी लक्ष्मीसोबत केली जाते. आंघोळ झाल्यावर नारायण म्हणजेच विष्णू आणि देवी लक्ष्मी यांच्या फोटोसमोर तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावा. त्यांना गूळ आणि चणे अर्पण करावेत. पिवळी फुले अर्पण करावीत आणि बृहस्पतीची कथा वाचावी. यामुळे कुटुंबात पैशांची कमतरता राहत नाही, नवरा बायकोचे नाते चांगले होते आणि घरात शांती आणि आनंद राहतो. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि अजून कोणाला तरी उपयोगी येईल असं वाटत असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. त्यांनासुद्धा माहिती होऊ द्या आणि त्यांनासुद्धा पूर्णपणे याचा फायदा घेऊ द्या. मी तुम्हाला परत भेटतो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्यावी. असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Saiprabha या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.